नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
ज्योतिबा पाकाळणीला भाविकांची डोंगरावर गर्दी. सोमवारी मंदिर स्वच्छता करून मंगळवारी महाप्रसाद वाटपाने चैत्रयात्रेची सांगता होणार. श्री दख्खनचा राजा श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगरावर चांगभलच्या गजरात ज्योतिबाचा पाकाळणी रविवार उत्साहात साजरा झाला. डोंगरावर लाखो भाविकांची उपस्थिती होती. सोमवारी मंदिर स्वच्छता करून मंगळवारी महाप्रसाद वाटपाने चैत्रयात्रेची सांगता होणार असल्याचे देवस्थान समितीच्या वतीने सांगण्यात आलंय. ज्योतिबा देवाची सरदार रूपात सालांकृत खडी पूजा बांधण्यात आली होती. श्री दख्खनचा राजा श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगरावर ज्योतिबा देवाचा पाकाणी रविवार निमित्त भाविकांची दर्शनासाठी ज्योतिबा मंदिरात मोठी गर्दी झाली होती. सकाळी अभिषेक, महापूजा, धुपारती सोहळा झाला. मंदिरासभोवती आणि दर्शन मंडपात दर्शनासाठी रांगा लागल्या होत्या. सकाळपासूनच मंदिराबाहेरील दक्षिण दरवाजाबाहेर दर्शन रांगा लागल्या होत्या. भाविकांनी गुलाल खोबऱ्याची उधळण करून चांगभलचा गजर केला. 12 एप्रिल रोजी चैत्र यात्रा संपन्न झाली. लाखो भाविकांनी ज्योतिबा देवाचं दर्शन घेतलं. ज्योतिबा देवाची सरदारी रूपात सालांकृत खडी पूजा बांधण्यात आली होती. सोमवार दिनांक 28 एप्रिल रोजी नित्य पारंपरिक पद्धतीने देवस्थान समिती, पुजारी, ग्रामस्थ आणि विविध सेवाभावी संस्थांच्या वतीने पाण्याचे फवारे मारून मंदिर स्वच्छ केले जाणार आहे. मंदिर गाभारा, शिखरे, दीपमाळ, देवताकृत साहित्याची स्वच्छता केली जाणार आहे. त्यामुळे मंदिर आणि मंदिर परिसरातील वीज पुरवठा बंद करण्यात येणार आहे. तसेच सोमवारी पहाटेपासून दुपारी 3 पर्यंत दर्शन बंद करण्यात येणार असून मंगळवार दिनांक 29 एप्रिल रोजी गाव भंडारा होणार असून महाप्रसादाने चैत्रयात्रेची सांगता होणार आहे. याची भाविकांनी नोंद घ्यावी असे आवाहन देवस्थान समितीच्या वतीने करण्यात आले आहे. व्यवस्थापक धैर्यशील तिवले.
नमस्कार. श्री केदारलिंग देवस्थान वाडी रत्नागिरी करीत चैत्र यात्रा 12 एप्रिल 2025 रोजी संपन्न झाली. सदर यात्रेनंतर मंदिर स्वच्छतासाठी पाकाणी दिनांक 28 एप्रिल 2025 रोजी संपन्न होत आहे. सदर दिवशी मंदिराची सर्व शिखरे, मंदिर परिसर, मंदिरातील गाभारे पाण्याने स्वच्छ धुण्यात येतात. त्यामुळे मंदिरातील विद्युत पुरवठा खंडित केला जातो. यामुळे भाविकांची दर्शनाची गैरसोय होऊ नये यासाठी मंदिर पहाटे 4 ते दुपारी 3 वाजेपर्यंत बंद ठेवण्यात येणार आहे. तसेच मंगळवार 29 एप्रिल 2025 रोजी गाव भंडारा होऊन यात्रेची सांगता होणार आहे.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.